नमस्कार मित्रांनो, तर मित्रांनो आज मी आलो आहे वाडोस गावातील प्रभाकर साळगावकर यांच्या गणेश चित्रशाळेमध्ये.
वाईट खर करू.
तर मित्रांनो पाहू शकता या ठिकाणी साळगावकर यांच्या गणेश चित्रशाळेतील गणपती सध्या गोव्याला नेण्याचं काम चालू आहे.
कसे भरतो कसा करता पातळी असता ते मग म्हणतले अरे बाबा.
साळगावकर यांनी बनवलेल्या गणेश मूर्तींना गोव्यामध्ये मोठ्या प्रमाणात मागणी आहे. त्यामुळे गणेश चतुर्थीच्या आधी 2 दिवस या गणेश मूर्ती गोव्यामध्ये नेऊन पोच केल्या जातात.
नाही तर ह्यो जर 10 करी चतुर्थ हा तुमच्या गाडीने घेऊया.
पावशिलो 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 पटकन घ्या.
काय पळातली
<laughs>
आता नाही जवळ आहे. थांबा, वडू नको तुझ्या.
झालं मग रिक्या मी जोडतो ना माझे सगळीकडं.
तर मित्रांनो हे आहेत सुप्रसिद्ध मूर्तिकार प्रभाकर साळगावकर.
हो पातळ झाला मध्ये. आता गोळीवाल्याने 4 का 5 सांगले करू, त्याप्रमाणे आता करून देतो ना तिथे बुडाला गेले.
यांच्या गणेश चित्रशाळेत ज्या लोकांनी मूर्ती बनवण्यासाठी दिल्या आहे त्या लोकांसाठी लोकमान्य मल्टीपर्पज बँकेकडून खास ऑफर आहे. ज्या लोकांनी मूर्ती बनवण्यासाठी दिल्या आहे त्यांच्यापैकी काही भाग्यवान विजेत्यांना लोकमान्य मल्टीपर्पज बँकेकडून विशेष भेटवस्तू दिली जाणार आहे.
हो तसा आता मुंबईचे माणूस आबा बांदेकर, आदेश बांदेकर कधी ना त्यांच्यानी माका हयसर हातीत हात दिलाय.
हां
मला सारखं छान माणूस आदेश बांदेकर हई अवधूत बिवधूत होते ना.
हां, हाली इल्ले तेव्हा.
हो हो हो,
साळगावकर यांच्या गणेश चित्रशाळेतील या आकर्षक गणेश मूर्ती आपण पाहू शकता.
तो आमचा दोस्त मग हयसर तो आम्ही सगळे नदीवर बुचकाळा घडणार कोणी काय काय कोणची पाणी आणि बुरचे काय आता येणार नाही. आधी हटा गेलो तरी मागे गेले ना, ते समाधान वाटलं सांगण्याबरोबर. गावाल्याची
बरोबर.
हे हे का अरे गेले बरे कालपासून गणपती तुझ्या तो वाढवून बघून आणि वाडोस गावाल्या मामा गणपती गेले, समाधान वाटलं. एक दिवस तरी मला टीव्हीवर माहिती माझी म्हणजे आमच्या गावात कसे करतात कलाकार.
बरोबर. तुलो
हो हे घडे आणि
हां.
इल्ल्या मोरेकरांना सांगायची.
होय ना.
हो का आणि ते परत ते व्हिडिओ बघलेले नी कारण ते जागो कर.
वावलो काय सामान तिथं आमचा कामात झाला माका.
हो.
आता काय युट्यूबवर टाकतो ना बहुतेक.
आणि गॅलरीला टाकलं आणि आता
हम्म. काय माहित.
दोन ना हो, एकच हो, दोन जाऊचे. हो, 3, 4 आणि 5 राहू.
नको असं.
तू बोलतोस कसं काय? अरे काय म्हणाला, काय वेगळाच वाटला. आता आता उचलू काय खालचा? नको ना.
असं.
कारण. हॅलो, हा तुमच्या काल आता झाडा वयात गेलो.
तर मित्रांनो, व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका.
कंटाळा येतो. आता भरणा चालू असा, पण तो वेळ लागतो म्हणजे पावसामुळे.
धन्यवाद.